आलेल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना सविनय जय भीम. आज आपण बाबुलतारा येथे पंजाबराव डख साहेबांच्या प्रचारासाठी आलेले आहात. आल्याबद्दल आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि येणाऱ्या 26 तारखेला आपल्या सर्व बौद्धवाड्यातून एकमतानं संपूर्ण मत हे वंचित बहुजन आघाडीलाच राहील. त्यानंतर जे काही बहुजनाचे गावातील मतदार आहेत, त्यांनासुद्धा आश्वासन देतो की त्यांच्याकडून सुद्धा जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्यानं आपल्या पंजाबराव डख साहेबांनाच आपण मतदान करणार आहोत. बाबुलतारा हे गाव जवळजवळ 50% वंचित बहुजन आघाडीकडेच जाणार आहे, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. तर आपल्या तालुक्याचे, परतूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष Ravi Bhadarge साहेब, तसेच आमचे जुने ज्येष्ठ भारिप बहुजन महासंघ पक्ष होता तेव्हापासून आम्ही सोबत असणारे आमचे राहुल नाटकर साहेब, तसेच आपले लहाने साहेब, बाबासाहेब कोळे, त्याच्यानंतर गौतम कोळे, कालेसाहेब कोळे, आपले शाखा अध्यक्ष प्रकाश जाधव. आम्ही तुम्हाला असं आश्वासन देतो की आमचं संपूर्ण मतदान हे वंचित बहुजन आघाडी पंजाबराव डख साहेबांनाच देऊ, एवढी ग्वाही देतो. आणि डख साहेबाची निशाणी रोड रोलर आहे. आपल्या सर्व वंचितच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही निशाणीही सांगितलेली आहे आणि काल आमच्या चुलतीचं पुण्यानुमोदन होतं, त्या पुण्यानुमोदनामध्ये देखील आम्ही जनजागृती ही पंजाबराव डख साहेबांचीच केलेली आहे. आणि जे गायक होते आपले हेमंत पाडे साहेब यांनी देखील पंजाबराव डख साहेबावर जनजागृतीचं गीत गायलेलं आहे. त्याची रेकॉर्डिंगसुद्धा आमच्याकडे आहे. ती रेकॉर्डिंगसुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि आम्ही 100% अशी ग्वाही देतो की आम्ही बाबुलतारा येथून वंचित बहुजन आघाडीचे भूमिपुत्र, शेतकरी मित्र, हवामान अभ्यासक पंजाबराव उत्तमराव डख साहेब यांनाच आम्ही मतदान करणार आहोत आणि त्यांची निशाणी आहे रोड रोलर. धन्यवाद.